ह्या व्हिडिओतील माहिती ही फक्त शिक्षण आणि माहिती देण्याच्या उद्देशाने आहे. ही गुंतवणुकीचा सल्ला नाही. शेअर बाजारात गुंतवणूक करताना जोखीम असते. गुंतवणुकीचा कोणताही निर्णय घेण्याआधी आपल्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घ्या. कंपनीचा इतिहास आणि ओळख. रेल्वे विकास निगम लिमिटेड ही भारत सरकारच्या मालकीची सार्वजनिक क्षेत्रातील कंपनी आहे. ही कंपनी दोन हजार तीन साली स्थापन झाली आणि ती रेल्वे मंत्रालयाच्या नियंत्रणाखाली काम करते. आर व्ही एन एलचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे भारतातील रेल्वे नेटवर्कला अधिक वेगवान, सुरक्षित आणि आधुनिक बनवणं. म्हणूनच ही कंपनी नवीन रेल्वे लाईन बांधणं, विद्यमान ट्रॅकचं दुपट्टीकरण करणं, विद्युतीकरण आणि रेल्वे पूल व बोगदे बांधकाम अशी महत्त्वाची कामे करते. कंपनी काय करते? आर व्ही एन एल देशभरात विविध प्रकल्प उभारते आणि विकसित करते. मुख्य कामं अशी आहेत: नवीन रेल्वे लाईन बांधकाम, जुने ट्रॅक दुप्पट करणं, रेल्वे लाईनचं विद्युतीकरण, सिग्नल आणि कम्युनिकेशन सिस्टीम सुधारणा, मेट्रो आणि मालवाहतूक प्रकल्पामध्ये भागीदारी. आजच्या घडीला आर व्ही एन एल देशभरात शंभरपेक्षा जास्त प्रकल्पावर काम करत आहेत. काही महत्त्वाचे प्रकल्प: दिल्ली मुंबई औद्योगिक कॉरिडॉरमधील रेल्वे सुविधा, पूर्व आणि पश्चिम समर्पित मालवाहतूक कॉरिडॉर, कानपूर मेट्रो प्रकल्पात सहभाग, विविध राज्यांमध्ये रेल्वे पूल आणि ट्रॅक दुपटीकरण प्रकल्प. हे सर्व प्रकल्प भारताच्या रेल्वे व्यवस्थेचा चेहरा बदलत आहेत. आर्थिक स्थिती. वित्त वर्ष दोन हजार चोवीसमध्ये आर व्ही एन एलने सुमारे चोवीस हजार कोटी रुपयांचा महसूल कमावला आणि सुमारे पंधराशे कोटी रुपयांचा निव्वळ नफा मिळवला. कंपनीचा आर ओ ई जवळपास एकवीस टक्के आणि आर ओ सी ई सुमारे तेवीस टक्के आहे. ही सरकारी कंपनी असूनही आर्थिकदृष्ट्या अत्यंत सक्षम आहे. शेअर परफॉर्मन्स म्हणजेच रिटर्न्स. परताव्याचे आकडे दोन हजार पंचवीस पर्यंतच्या नुसार पुढील प्रमाणे आहेत. तीन महिने सुमारे आठ टक्के वाढ, सहा महिने सुमारे तीस टक्के वाढ, एक वर्ष सुमारे वजा तीस टक्के घट, दोन वर्ष अंदाजे दोनशे टक्के वाढ, तीन वर्ष तब्बल एक हजार टक्केपेक्षा जास्त वाढ, पाच वर्ष सुमारे सोळाशे टक्के वाढ. म्हणजेच दीर्घकाळासाठी पाहता आर व्ही एन एलने आपल्या गुंतवणूकदारांना जबरदस्त परतावा दिला आहे. पण हे लक्षात घ्या, भूतकाळातील परतावा भविष्याची हमी नसते. कंपनीचे फायदे. नंबर एक, सरकारी कंपनी असल्यामुळे स्थिरता आणि विकास. नंबर दोन, रेल्वे क्षेत्रात सरकारची मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक. नंबर तीन, मेक इन इंडिया आणि इन्फ्रास्ट्रक्चर पुश धोरणांचा थेट फायदा. नंबर चार, प्रकल्पांचा मोठा ऑर्डर बुक, सध्या सुमारे पंच्याऐंशी हजार कोटी रुपयाचे प्रकल्प हाती. नंबर पाच, नियमित लाभांश देणारी कंपनी. जोखीम. नंबर एक, सर्व प्रकल्प सरकारी मंजुरीवर अवलंबून असतात. नंबर दोन, प्रकल्पांमध्ये उशीर झाल्यास महसुलावर परिणाम होऊ शकतो. नंबर तीन, सरकारी धोरणांमध्ये बदल झाल्यास कंपनीच्या कामगिरीवर प्रभाव पडू शकतो. निष्कर्ष. आर व्ही एन एल he company आहे जी भारताच्या रेल्वे विकासाचा कणा आहे. दीर्घकाळासाठी पाहता ही कंपनी स्थिर आणि प्रगतिशील दिसते. सरकारी आधार, मजबूत प्रकल्प आणि स्थिर व्यवस्थापनामुळे गुंतवणूकदारांमध्ये तिच्यावर विश्वास आहे. तरीही गुंतवणूक करण्यापूर्वी आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेणं आवश्यक आहे. धन्यवाद.